नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगणार आहे काल माझ्यासोबत काय घडलं. तर काल होती माझी एम एस सी I टीची परीक्षा. तर त्या एम एस सी I टीच्या परीक्षेसाठी मी कॉलेजमधूनही सुट्टी घेतलेली होती आणि आम्हाला सांगितल्याप्रमाणे मी एक वाजता तिथे पोचलेलो, परंतु ती परीक्षा कॅन्सल झाली व दोन वाजता पुन्हा चालू झाली. त्यामुळे एक तास मला तिथेच थांबावे लागले. मग परत घरी येताना कसे यावे, तर पार मी तिथून एका टमटममधून आमच्या सारोळ्या फाट्यापर्यंत आलो. मग तिथून अर्धा तास थांबलो तिथं. त्यानंतर मग परत एकदा एका माणसाला हात केला, त्याने मला राजापूर फाट्यावर सोडले. तेथून परत एका बसमधून मी भोंगवलीत आलो. भोंगवलीतनी चालत गेल्यावर मला व्हायची एक ट्रक दिसला. त्या ट्रकमध्ये चढलो आणि ट्रकमधून पुन्हा एकदा आमच्या मांढरच्या फाट्यापर्यंत आलो. मग तेथून फाट्यापासून पण एक टू व्हीलर भेटली, तिने मला आमच्या फाट्याच्या वर सोडले. मग तेथून घरी चाललोच होतो, तेवढ्यात आमच्या काळूबाई मातेच्या रोडवरच जवळच एक मला टू व्हीलर ॲक्टिवा दिसली. त्या ॲक्टिवावर बसलो आणि तिने मला माझ्या घरापर्यंत सोडले. अशा प्रकारे मी काल घरी पोचलो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.